काका, तुम्हाला माहितीये थोडे दिवसानंतर मी कुठे जाणार आहे?
कुठे जाणार आहेस?
बाप्पाकडे.
मला सांग, सुपर हिरो कोण असतो? जो निरपेक्षपणे स्वतःच्या ताकदीचा दुसऱ्यांच्या भल्यासाठी उपयोग करतो तो खरा सुपर हिरो.
हम्म. बाबा, तू होऊ शकतो सुपर हिरो.
सिद्धार्थ, मी एक वेळ तुझा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सहन करेन, पण हे
हो,
करून बघ.
काय नाव तुझं?
सुरभी लक्ष्मी तानाजी पायगुडे.
काय झालं हिला?
हार्ट वीक आहे पोरीचं. बदलावं बदलावंच लागेल. म्हणजे आता एवढी मोठी रक्कम उभी करायची, अख्खा जलम जाईल हो आमचा.
काळजी करू नका, मी आहे. आपण जर काहीच नाही केलं तर ती मुलगी आत्ताच जाईल. Let's reach out to maximum people in whatever limited capacity we can. Let's start.
There are rules and regulations, Siddharth.
तो के मरने दे बच्ची को.
हजारो लोकांना मदतीची गरज आहे, तू किती जणांना पुरा पडणार?
मी त्या मुलीसाठी वाटेल ते करेन.
मुलीचं मरण टळल असं नाही वाटत सर.
किती वेळ आहे आपल्याकडे?
मे बी दहा बारा दिवस.
तुझं जे काय चाललंय ना, म्हणजे जगात कसं सगळं भयंकर आहे आणि फक्त आपण काहीतरी केलं तरच जग वाचणार आहे, याला सुपर हिरो सिंड्रोम म्हणतात.
सर, तुम्ही म्हणाले होते ना आपण करू काहीतरी. तुम्हीच वाचवू शकता माझ्या पोरीला. Sir, sir, sir.
सगळे सुपर हिरोज खोटे असतात, हो ना बाबा?
जो इतरांसाठी झटतो तोच शक्तिमान खरा.
सुपर हिरो व्हायचंय ना तुला? तू नक्की हो. फक्त तुला माहिती नसेल म्हणून मी सांगते, सुपर हिरोला बायको नसते.